लोणी गावात गोळीबार करणाऱ्या आरोपितांकडून एक गावठी कट्टा आणि दहा जिवंत काडतुसं जप्त. बुलेटवर येत फिल्मी स्टाईलनं गावठी कट्ट्यातून हवेत गोळीबार करणाऱ्या एका अल्पवयीन मुलासह तिघांना आष्टी पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान ताब्यात घेत त्यांच्याकडून एक देशी कट्टा, दोन मॅगझिन आणि दहा जिवंत काडतुसं जप्त केली आहेत. घनसावंगी तालुक्यातील गुंज येथील अर्जुन खरात आणि आष्टी पोलीस ठाणे हद्दीतील लोणी येथील सलीम शेख यांच्यात पैशाचा व्यवहार असल्यानं सलीम शेख पैशासाठी अर्जुन खरातला तंग का करतो म्हणून काल रविवारी अर्जुनचा मुलगा कृष्णा हा भगवान तसनुसे यासह एका अल्पवयीन मुलाला बुलेटवर घेऊन गावात आला आणि फिल्मी स्टाईलनं हवेत तीन ते चार फैरी झाडल्या आणि ढूम स्टाईलनं आष्टी मार्गे निघून गेला. इकडे अचानक गोळीबार झाल्यानं गावातील लोकांत दहशत निर्माण झाली. आष्टी पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी विविध ठिकाणी नाकाबंदी करत कृष्णा खरात, भगवान तसनुसे आणि एका अल्पवयीन बालकाला अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून एक देशी कट्टा, दोन मॅगझिन, दहा जिवंत काडतुसं पोलिसांनी जप्त केली असल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी दिली आहे.
अ, आष्टी हद्दीतील आष्टी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील लोणी गावमध्ये आज दुपारी साडेतीनच्या जवळ एक असा फायरिंगचा प्रकार झाला. त्यामध्ये आरोपी कृष्णा खरात यांनी आणि यांच्यासोबत भगवान तसनुसे आणि अजून एक अल्पवयीन आरोपी, हे तिघांनी फिर्यादी सलीम शेख यांच्यासोबत काही पैसे घेणे देण्याच्या व्यवहारमध्ये अ, फिर्यादीवर फायरिंग केली. जवळपास तीन ते चार राऊंड फायर केला. या माहिती पोलीस स्टेशन इन्चार्ज इंगेवाडला जेव्हा भेटली तर लगेच पोलिसनी नाकाबंदी केला आणि पळताना वेळी त्या आरोपीला आष्टी पोलीस स्टेशनचे जवळ नाकाबंदी पॉइंटवर त्यांना पोलिसनी ताब्यात घेतलं.
काय गुन्हा दाखल करण्यात आला?
अं, यामध्ये तीनशे सात विथ आर्म ऍक्टचा गुन्हा दाखल होईल. जेव्हा पोलिसनी आरोपीला पकडला तर त्यांच्याकडून दोन मॅगझिन, एक वेपन आणि दहा लाईव्ह राऊंड असे सापडले.